हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. मंडळी गडावर आली ना तेव्हा सकाळचे साडेसात वाजले. तर बघा वातावरण किती छान आहे साडेसातचं.
राजाचा पुतळा आहे. एकोणीशे चौऱ्याहत्तर पुतळ्याची स्थापना यशवंतराव चव्हाण, इंदिरा गांधींच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन एकोणीशे चौऱ्याहत्तर. वरचे चित्र आता बसवलं दोन सहा दोन हजार बाराला. उदयनराजे भोसले साताऱ्याचे, राजांचे फेऱ्या भरायचे म्हणजे सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या वतीने चित्राचं उद्घाटन झालं. पुतळ्यांचे फ्रेश हार घातलेले पाहायला मिळतात. ते दररोज पाच हार हे सांगलीवरून येतात शिवप्रतिष्ठानच्या वतीने भिडे गुरुजी. सदतीस वर्षी त्यांची सेवा चालू आहे. आणि दुसरे पाच हार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ठाण्यावरून येतात. त्यांची दहा वर्ष सेवा चालू आहे. पुतळ्यासमोर ग्राउंड दिसतं मैदान बघायला, होळीचा माळ शिमग्यात होळी होतो मार्च महिन्यात. तसं ते पहिला मोठा होळीचा कार्यक्रम होता. राजे होळीत नारळ टाकायचे. जो बहादर आगीतून हाताने नारळ काढेल तर राजे सव्वा किलो सोन्याचा कडा डोक्यातल्या फेटाने घोडा बक्षीस द्यायचे. नारळ फक्त काढायची धर्मभेद छत्रपती श्री संभाजीराजे. जर तुम्ही सिरियल पाहिले असता दाखवून गडाची पुढची बाजू समोर कोपऱ्यात व्हाईट पत्र्यावर रूम दिसते पलीकडे बघा, हत्तीखाना. त्या काळात गडावर दोन छोटे हत्तींची पिल्लं आणली होती, त्यांचे ते पालन पोषण करण्यात. आता ते आहे पुरातत्व विभागाचं ऑफिस भारत सरकार. आणि समोर इकडे ही दुतारवर बसलेली इमारत दिसते बघा, हे बाजारपेठ आहे. आठशे फूट लांब चाळीस फूट रुंद, चौवेचाळीस दुकान आहेत. घोड्यावर बसून बाजार खरेदी करायची. बाजारपेठेतून पुढे जात असताना डाव्या साईडच्या सात नंबर दुकानावर एक आपल्याला सापाचं चित्र पाहायला मिळेल. हा एक माणूस
काय अण्णा? हा का?
महाराष्ट्राच्या काळ्या मातीला अंधार झाला पाहता दिवा पाहिजे. महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. जर जिजामाता तुम्ही जन्माला आले नसत्या तर दिसते नसती अंगणामध्ये तुळस. नाही राजे तुम्ही जन्माला आले नसतात तर दिसते नसते मंदिरांवरचे कळस. अंधारा झाला आभाळाची साथ आहे, ओढेल पण वाकणार नाही, ही मर्द मराठ्यांची जात आहे. ती आपली माहिती जपते. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
दीपक संशोधन करू राहिलाय का रे? फोटो काढायचाय का? ना आता आपण चाललोय बाजारपेठेकडे. तर इथपर्यंतच आहे ना गाईड्सनी माहिती सांगितली आणि पुढचं आहे ना आता आपण बघायचंय. तर काय नाही, इथून पुढे आहे ना बाजारपेठ आहे, टकमक टोक आहे, त्याच्यानंतर जगदेश्वराचं मंदिर आहे.
आता आपण आलोय बाजारपेठेमध्ये. बघा किती मोठी बाजारपेठ आहे का हे बाजारपेठ आहे. तर खूप मोठी अशी बाजारपेठ आहे. तर घोड्यावर बसून आणि बाजार करायचे. पायऱ्या द्यायलेत सगळ्या काही दगडी बघा ना सेम मग, आणि त्याच्यामुळे एवढी हाईट द्यायले कारण व उंचावरूनच बाजार व्हायचा ना, कमरेपर्यंत लागते एवढी उंच दगड आहे. त्याच्यामुळे
हा काय?
साप आहे इथं. तर काहीतरी सांगितले ना त्यांनी माहिती सापाची.
कर्नाटकवरून आलेला व्यापारी होता.
एक व्यापारी होता.
हा
नागराज काय?
नागराज.
नागराज म्हणून असा.
हा तर त्यांनी
तर त्याचं दुकान होतं हे, तर कोणालाच इथं परवानगी नव्हती. मग त्याला महाराजांनी परवानगी दिली त्याच्या दुकानाला, म्हणून तो सापाचा आकार आहे. मग त्याचं दुकान आहे सजेको.
हा आधीच्या व्हिडिओमध्ये ना मी काहीच बोलले नाही, कारण गाईड सर्व काही माहिती सांगत होता, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत होता. त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला तेच आपण ऐकू, बाकी आपण तर काही बोलायचंच नाही. तर मी शिवाजी महाराजांचा इतिहास आहे ना तुम्हाला ऐकवला गाईडकडून आणि आत्ता थोडंफार बोलते. तर सकाळी आहे ना आधी अण्णा आणि दीपक आहे ना हे पायाने आले. तर येताना आहे ना त्यांना महादरवाजा लागला आणि आम्ही आहे ना रोपवेनं आलो, त्याच्यामुळे ना आम्हाला महादरवाजा वगैरे काही दिसला नाही. पण ह्या मंडळींना आहे ना महादरवाजा दिसला, खूप मोठा आहे. तर तिथले ना मी काही फोटो वगैरे ते म्हणजे अण्णांनी त्यांनी फोटो काढले तर ते आहेत, पण महादरवाजाचा काही माझ्याकडे व्हिडिओ वगैरे नाही, पण खूप मोठा असा महादरवाजा आहे. आणि आम्ही ते ना सकाळी सहा वाजता निघाले होते, तर त्यांना आहे ना साडेसात वाजले गडावरती पोचायला. आणि रोपवे ना आठच्या पुढे चालू होतं, तर कंप्लीट आठला आहे ना रोपवे चालू झाला. तर आम्ही ना पहिल्याच ट्रिपमध्ये ना रोपवेवरती आलो, तर चारच मिनटात आम्ही रोपवेने वरती आलो. आणि तिथून पुढे ना मग आम्ही सर्व काही गड वगैरे बघायला घेतला. तर आमचा आहे ना दुपारी कंप्लीट बाराला आहे ना गड बघून झाला. मस्त असे किल्ले खूप छान आहे, ऐकल्यानंतर आणि बघितल्यानंतर आहे ना अक्षरशः अंगावर काटे येतात, म्हणजे डोळ्यात पाणी पण येतं आणि अक्षरशः रक्त पण आटतं इतकं बघितल्यानंतर आहे ना, म्हणजे वाईट पण मनाला वाटतं. तर तुम्ही पण बघा कसं आहे. आणि पहिला व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल ना तर अक्षरशः तुम्हाला पण वाईट वाटलं असेल, इतकं म्हणजे ऐकण्यासारखा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. तर मग ही मंडळी सर्वजण पोचले, आम्ही पण आलो आणि बारापर्यंत बघितलं. आणि बाराला आहे ना मग आम्ही सर्वजण रोपवेतूनच मग खाली गेलो.
हे बघा ना कसे खते.
तर हे बघा. आता आपले जुन्या लोकांच्या घरांना खते तशी हे खते बनवेले.
ड्रेनेज सिस्टीम होती.
हां, पाणी वगैरे जायला
दाजी बाबा हे बांधकाम करताना म्हणजे किती ते विचार करतात.
किती मग
हे काय इकडं प्रत्येक ठिकाणी आहे.
प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक चौथऱ्याला पायऱ्या द्यायले बघ ना. का हो?
छत्रपती महाराजे सगळे व्यापार सगळं पाहिलं असतं. तो माणूस.
हिरोजी इंदुलकर
सीसीटीव्ही पण आहे बघ ना, सीसीटीव्ही कॅमेरे.
ज्यांनी बांधलं त्याला पाहिलं असेल सगळं. हिरोजी इंदुलकर.
शिवाजी महाराज पण इथे फिरले असतील ना.
त्या त्या नगरखान्याने काय पाहिलं नसेल. अरे अरे अरे.
तिकडे जायचंय का आपल्याला? टकमक टोक.
तो तिथून अरे बाप, असं आहे काय? म्हणजे तिथून शिव हम्म, जिजाऊंचा राजवाडा दिसतोय. तिथून मुजरा करायला जायचे.
टक तिथं जायचे शिवाजी महाराज मुजरा करायला घोड्यावर.
घोड्यावर जायचे ते.
आपण आत्ता घरं बांधतो तर त्यांना कसे कॉलम म्हणा किंवा जुने घरांना लाकडी बांधकाम, लाकडं वगैरे उभे केलेले, तसेच आहे ना राजांच्या राजवाड्याला पण आहे ना लाकडं उभे केलेले होते, सागाचे लाकडं.
रोपवेतून उतरल्यानंतर आहे ना तिथं हॉटेल आहे, तर तिथे ना झुणका भाकरी पण मिळते.
तर ते लाकडं आहे ना जाळून टाकले ना तर त्यांचे बरोबर असे आकार वगैरे सर्व काही दिसतंय.
तर म्हणजे वरती गडावर आल्यानंतर आहे ना उपाशी राहायची टेन्शन नाही आहे, खायला मिळतं.
पण तुम्हाला गडावर आल्यानंतर आहे ना एकही लाकूड किंवा काहीही दिसणार नाही, फक्त दगडं दिसतील.
त्याच्यानंतर आहे ना असे ठिकठिकाणी ना दुकानं आहे, बिस्किट, चॉकलेट.
तर एवढं छान असा आपला किल्ला रायगड होता, पण त्याची ना सगळी अशी आहे ना खराबी करून टाकली आहे. तर आता थोडी थोडी ना सुधरवायला घेतले, कुठे रस्ते कुठे काय असं काही काही करायला सुरुवात आहे. कामं चालू आहे गडावरती ना, खूप असे कामं चालू आहे ठिकठिकाणी. गाईडनी सांगितलं का अकरा दिवस किल्ला जळत होता, त्याच्यामुळे ना सर्व काही लाकूड आहे ना जळून गेलं आहे. पण ते खांबांचे ना आकार वगैरे भिंतींमध्ये दिसतात ना, तर खरोखर खूप वाईट वाटतंय, अक्षरशः डोळ्यात पाणी पण येतंय, इतकं मनाला वाईट वाटतं. तर ते दगडांमधून आहे ना तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये त्याचा आकार दिसला असेल लाकडांचा. जगदीश्वराच्या मंदिरात आहे ना लेडीजला परवानगी नाही आहे, कारण मी पण आहे ना मध्ये दर्शनाला चालले होते. आपण कसं आपल्या इकडे मंदिरात शंकराची पिंड असल्यावर दर्शनाला जातो, तसेच मी इथं चालले होते, पण म्हणे इथं लेडीजला नाही जाता येणार. मग मी पण काही मध्ये दर्शनाला गेले नाही. पुरुष मंडळींना आहे परवानगी. गडावर आल्यानंतर मला झालं मी कसली व्हिडिओ शूटिंग काढू आणि कसली नाही, इतकं मला म्हणजे असं वाटायचं का सर्व काही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करू की काय.
किती तलाव आहे इथं
चौदा.
गडावरती?
या घराला आणि या घराला लोखंडी कडा आहे, फार जीर्ण होऊन गेल्या त्या.
घोडे बांधायला घोडे.
काय बोलायचं, कसले असतील ते नाही माहिती.
मग काय माणसं बांधतात तिथं?
तिथं एक ठिकाणी मलखांबचा खांब आहे, लोखंडी खांब पार असा झिरो झिरो बारीक होऊन गेला.
हम्म तिथे आहे का
बघा इथून एवढं बांधकाम आहे यार.
ते प्रवेशद्वार पण दिसतंय ते काय? हम्म बघा जगदीश्वर मंदिर काय दिसतंय? आपण आलोय जगदीश्वर मंदिरात.
हा गहू ना.
तुम्ही कुठे आहे आता?
किती मोठं आहे जगदीश्वर मंदिर.
बर, ऐका ना,
पप्पा गेले कुठं?
तर एक नंबर घ्या आणि त्यांना कॉल करा.
चप्पल बाहेर काढून ठेवायची.
इथं बांधकाम आहे, इथं पण आहे, तिथं पण आहे, असं
गडावर आल्यानंतर कळालं का राजांनी ना आपल्यासाठी खूप काही करून ठेवलंय.
तसं नाही.
शिवाजी महाराजांच्या काळात आपण लागत होतो.
अरे तो गोळा एखाद्या ठिकाणी गेला असं, पण जेव्हा
इथं पण उखळ आहे, म्हणजे हे घरं असतील त्यांच्या.
हम्म.
ते कुत्रं मागच राहील बरं का, नाही तर मी काय तुला हे वाटते का, मी पण चालले असते. तुमची लई इच्छा होती आम्ही रोपवे नाही येऊ, नाही तर मामाला चालतच यायचं होतं.
इथं भिंती तुम्ही बघाल ना तर राजांच्या काळातल्याच ह्या भिंती आणि खूप मोठ्या मोठ्या भिंती आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही बघा खांबांचे आकार आहेत, तर ते सर्व काही आहे ना सागाचे खांब होते, सगळे जळून खाक झालेत. गाभाऱ्याच्या आतली बाजू बघा. जगदीश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज आहे ना दररोज घोड्यावर यायचे दर्शनासाठी. आणि तुम्ही ना बाहेरून मंदिराचा आकार वगैरे बघितला ना तर सेम मशिदीसारखा दिसतो आणि मधून आहे ना मस्त असं मंदिर आहे आणि शिवशंकराची पिंड ठेवलेली आहे. तर तुम्ही बाहेरचा नंदी बघितला ना तर नंदीचे कान वगैरे ना सर्व काही तोडून टाकलेलं आहे, पण मंदिराला आहे ना काहीच म्हणजे असा धक्का वगैरे काही लागलेला नाही, कुठे काही त्याला म्हणजे असं काही त्याची नासधूस केली असं काहीच नाही. कारण आहे ना त्याला बाहेरून आकारच शिवाजी महाराजांनी आहे ना तसा दिला होता आपल्या राजांनी, का ते कोणाला वाटायला नको का मधी मंदिर आहे त्याच्यामुळं मशिदीचा आकार दिला. तर बघा ना आपल्या राजांचे किती पुढचे विचार होते आणि किती दूरदृष्टी होती त्यांची.
भव्य मंदिर आहे बरं, असं नाही का एवढंसं तेवढंसं बघा. याचा कुठं आपण आणि दीपक काढ रे माझा. नंदी आणि नंदी. हा
अरे इथून एक कोरलेली वाट हो.
वरती जायला.
बंद कर ना एक मिनिट. इथं एक फोटो काढ बुवा आपला, निदान आपले सिव्हिल इंजिनियर येते.
आता जाऊ.
बहुतेक दाजी माझा असा अंदाज आहे.
आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवाजी महाराज, तर त्यांची ना इथे समाधी आहे. तर आत्ता ना आम्ही समाधीचं दर्शन घ्यायला आलोय.
जा. इथं शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर आता इथे ना आम्ही फोटो पण जरा काढतोय आणि व्हिडिओ शूटिंग पण काढते, म्हणजे माझ्या सर्व ताईंना, मैत्रिणींना, दादांना समजेल रायगड. उन्हामुळे ना व्यवस्थित दिसत नाही.
इथे आहे आता आपल्या शिवाजी महाराजांचा कुत्रा, तर त्याची पण समाधी आहे ना तिथंच आहे. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या मागच्या बाजूला आहे ना या कुत्र्याची समाधी आहे. तर तिथं आहे ना काहीतरी लिहिलेलं आहे, पण तिथं वाचायला जाऊन देते नाही. काही ठिकाणी ना तुम्हाला व्हिडिओ क्लिप आहे ना मागं पुढं दिसेल, तर माझा फोन आहे ना फुल भरून गेली होती मेमरी, त्याच्यामुळे ना व्हिडिओ काढायला आहे ना फोन रिकामा स्पेस वगैरे काहीच नव्हता. मग दीपकच्या फोनमध्ये ना व्हिडिओ शूटिंग काढली आणि घरी आल्यानंतर त्यांनी मला पाठवली. तर दोन चार क्लिप आहे ना मागे पुढं झाल्या, मंदिराच्या तिथल्याच मागे पुढं झाल्या, बाकी सगळ्या काही व्यवस्थित आहे. पण मी तरी पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे.
त्या बाराच्या प्रहरी आपल्या राजांनी आपला अखेरचा श्वास आपल्या वाड्यामध्ये सोडला. पण राजांची शेवटची अंत्ययात्रा ज्या मार्गातनं आपण चालत इथपर्यंत प्रवास केला त्याच मार्गातून राजांची अंत्ययात्रा समोर आली आणि याच ठिकाणी राजांच्या देहचितेला अग्नी दिली. राजांचे चुलत भाऊ साबाजीराजे भोसले यांच्या.
तर पुत्राच्या मुलग्याच्या हस्ते अग्नी देता येते. इथे संभाजीराजे नव्हते. त्यावेळी संभाजीराजांना समजलं गेलं आबासाहेब आपल्यातून निघून गेलेत. अठरा जून सोळाशे ऐंशीला संभाजीराजांना आपल्याला समजलं. तुरे तिकडे आले, असे पाहिल्या गेला, आक्रोश झाली आणि आज जागेवरती मूळ चौथरा जो बांधून घेतला ना समाधीचा, तो आज आपण बघणार आहोत. समोर गेला की तो दाखवतो आपणास. त्याच्यावरचं सुद्धा बांधकाम ते नंतर बांधले गेलेलं आहे लोकमान्य टिळकांनी. आणि शिवजयंती आज आपण जगभरात साजरी केली जाते. असा छत्रपती शिवरायांच्या समाधीचं स्थान आपण बघणार आहोत. आणि विशेष समाधीच्या समोरच हा द्वार आहे. या द्वाराच्या दोन नंबरच्या पायरीमध्ये एक विशेष बक्षीस आहे. ते घेतलेले हिरोजी इंदुलकरांनी. हिरोजीने उभा रायगड चौदा वर्षात उभा करताना स्वतः जवळची संपत्ती, वाडा, जमीन रायगडासाठी विकली होती. उभा रायगड चौदा वर्षामध्ये उभा केला होता. राजांनी हिरोजीना विचारलं, हिरोजी आपणास बक्षीस हवाय ते मागून घ्या. हिरोजीने तर बक्षीसमध्ये काय घेतलं असेल? एका पायरीमध्ये एक दगड बसवून घेतलाय. दगडात मजकूर पहिल्यांदा गडाकडे आले, कारण इंग्रजांचा कालखंड.
खाली तुम्ही बघितले असेल तर खूप अशी खोल दरी आहे आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा बघा किती छान मस्त वाटतंय. आणि ह्या ठिकाणी गेले ना तर माझ्या आहे ना असं अंगाचं कापरं झालं होतं. तर इतकं खोल आहे काय काही सांगायचंच नाही. असे ना माझे तळपाय ना असे हलायचे, लटलट हलायचे, इतकं खोल आहे. तर आता आम्ही टकमक टोकावर आलोय. तर बघा ना टोक तुम्ही बघाल ना तर डायरेक्ट शेवटचं टोक आहे. तर छत्रपती शिवाजी राजे आहे ना इथं ह्या टोकावर यायचे, दररोज घोड्यावर यायचे टकमक टोकावर. आणि खाली जी किल्ल्याच्या खाली आहे ना जिजाऊ मासाहेबांना आहे ना राजवाडा बांधून दिला होता. तर दररोज टकमक टोकावर येऊन आणि जिजाऊ मासाहेबांना आहे ना मुजरा करायचे राजे, इथून मुजरा करायचे टकमक टोकावरून. तर तेच टोक आहे. आणि तुम्ही तो खालचा कोपरा बघाल ना तर एकदम बारीक आहे, शेवटचं टोक आहे. तर तिथं तर माझी काही जायची हिंमत झाली नाहीच, मी तर गेले नाही, हे बाकीचे सर्वजण गेले, पण मी इथंच उभी राहिले. मी इथं उभी राहिले होते तरी पण माझ्या अंगाचं कापरं सुटलं होतं. तर बघा शेवटचं टोक कसं दिसतंय.
सावकाश सावकाश आधी सावकाश. तुला पण जायचं अण्णा तिकडं? ती टोपी काढून ठेवा आणि उडली तर उडू द्या. बघा. हा हा नको तरी पण मी नाही जाऊ शकत. इथं मी टकमक टोकावरती आहे. ही मंडळी जरा खाली गेली आहे बघायला आणि उन्हामध्ये ना काही दिसत पण नाही. चला सावकाश या एकेकानी.
तुम्हाला कुठं दिसलंय मला? हा इथं का हो? इथं खाली. चला मी काढली या.
जीवाचा खेळाडी शूटिंग बोलवता. मामा हळू.
तो दिसला का चौथरा?
हा दिसला.
तो राजवाडा.
दीपक, हा पण डेंजर आहे कड.
मग
त्याचा एक फोटो घे रे.
इथं काढावं आपले.
नाही, महादरवाजापासून बघण्यासारखं मामा, महादरवाजा पुढून,
आता आम्ही रोपवेतून खाली उतरणार.
महादरवाजाच्या पुढून बघण्यासारखं.
दिसतंय का?
काय फोटो आहे त्याचा तुमच्या महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
चला.
कपाळात कपाळात कपाळात
भाई जाताना काय, जाताना नाही वाटत काय, पण येताना
आपली पिया बाय, पिया बाय.
कपाळात
कुठे किती दिसली?
पाटील.
सर,
आहे ना.
नाही बाबा, असं नाही बोलायचं.
हो सर. नाही, आधी भीत होती त्याचा.
नाही.
उलट इथून किल्ल्याचा नजारा बघता येईल.
कोण काय बघा.
मग आम्ही बघितलं.
आम्ही रायगड किल्ला उतरू राहिलोय रोपवेने. बघा तिघांनी पण.
तुझ्या तर कसं आहे?
सर, हो सर.
आणि आम्ही ना रोपवेमध्ये बसलो, अशी मध्यभागी रोपवे गेली आणि लाईट आहे ना गेली होती. तर एक दोन मिनटासाठी आहे ना लाईट बंद झाली होती, पण मग लगेच जनरेटर लावलं आणि लाईट चालू झाली. तर मग पुन्हा मग रोपवे खाली गेली. तर असं एक रोपवे खाली जाते, एक वरती येते. आणि आत्ता आहे ना आमचा परतीचा प्रवास पण सुरू झाला आहे. तर आम्ही आता घरी निघालो आहे. तर चला आता कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आत्ता मी ना व्हिडिओचा एंड करणार आहे आणि बाहेरच आहे ना आता आम्ही जेवणं वगैरे पण करणार आहोत एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे. तर आता आम्ही घरी निघालो आहे. रात्री उशीर होणार आहे, कमीत कमी साडेदहा ते अकरा होणार आहे घरी पोचायला. आणि गडावरून तर आम्ही खाली बारालाच उतरलो होतो. जर पायी यायचं असतं तर उशीर झाला असता, पण रोपवेने उतरल्यामुळे ना लवकरच उतरलं. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.